Sahi re sahi एक अजरामर कलाकृती आणि आता पंधरा ऑगस्टला एक मोठी भेट bharat jadhav आपल्या सर्वांसाठी देणार आहेत. ती भेट काय आहे हे आपण त्यांनाच विचारूया. आपल्या सगळ्यांचे लाडके bharat jadhav is here. अर्थात खूप अभिनंदन, म्हणजे विश्वविक्रमी प्रयोग तर आहेच आणि आता अजून काही विक्रम मोडतोय, अजून काही नंबर्स वाढवत आहेत आणि चार हजार चारशे चव्वेचाळीस हाच आकडा आधी का हे आधी सांगा.
अरे बाप, असं काही नाही आहे.
<laughs>
कसं आहे बघा, आता म्हणजे योगायोग पण असतो. हे नाटक पंधरा ऑगस्टला आलं दोन हजार दोन साली, ते ह्या दोन हजार चोवीस साली बरोबर बावीस वर्ष पूर्ण होत आहेत. ह्यात चार आकडा आला आणि बरोबर आमचे आता आता मध्ये अजून एक दोन शो करणार होते, मी नाही करत आहे, तर बरोबर चार हजार चारशे चव्वेचाळीसचा प्रयोग येतोय पंधरा ऑगस्टला. तर म्हणलं आपण ती ती तारीख तिथे जमते, चार आकडा आला.
त्यामुळे तो मुहूर्त तोच साधला.
ह्यात मी कॅरेक्टर पण चारच करतोय. नाटकात जे शो देखील मी चार करणार होतो, तू तुम्ही मी पण करणार होतो, पण घोळ काय आला, ते खूप दमछाक झाली असती आणि मेन नाटकावर फोकस कमी झाला असता, कारण ज्या दिवशी ज्यासाठी नाटक करतोय पंधरा ऑगस्टला तर ते जरासं दुर्लक्ष झालं असतं किंवा दमछाक जास्त वाढली असती.
हम्म, अरे बापरे. <laughs>
म्हणून मी तीनच नाटकाचे प्रयोग करतो.
एका दिवशी तीन प्रयोग हे सुद्धा खूप मोठं आहे, कारण मला असं वाटतं की या सगळ्यातली कॅरेक्टर पाहता तुम्ही एका दिवशी सात कॅरेक्टर्स करणार आहात साधारण.
आधी एकवीस करणार होतो, कारण ते तू तुम्ही मध्ये चौदा आहे.
अरे बापरे, हो.
<laughs> पण मी करेन आता कुठल्या काय पुढचा कुठला दिवस काढेन त्या दिवशी चार नाटकाचे एकवीस कॅरेक्टरचे प्रयोग करेन.
<laughs> टोटल ट्रीट असणार आहे प्रेक्षकांसाठी.
<laughs> हो.
पण अर्थात म्हणजे तब्बल बावीस वर्षांचा हा काळ, सही रे सहीचे इतके सारे रेकॉर्ड्स आहेत, अर्थात खूप मनाजवळचं नाटक आहे सर्वांच्याच. पण त्या दोन हजार दोन मध्ये मी जाते आत्ता, थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. आणि जेव्हा ते नाटक घडत होतं तेव्हा डॉक्टर श्रीराम लागू यांनी खूप छान सांगितलं होतं की हे नाटक दिग्दर्शक जो असेल तो मित्रच असू शकतो, तरच हे सगळं होऊ शकतं. ती आठवण आज प्लीज शेअर करा.
लागू जेव्हा नाटकाला बसले होते त्या आतून त्यांनी सोपं सांगितलं की लेखक दिग्दर्शक किंवा दिग्दर्शक आणि मेन नट यांचं जेव्हा चांगलं ट्युनिंग जमतं ना का ते तर ते नाटकात ते दिसतं, ते हे ट्युनिंगचं काम आहे. आणि सही रे सही हे दिग्दर्शक आणि त्या मेन कलाकारचं ट्युनिंगच असल्याशिवाय का त्याला काय म्हणायचं आहे ते ॲक्टरला कळलं पाहिजे आणि ॲक्टरला काय म्हण प्रॉब्लेम येतात ते त्यालाही कळलं पाहिजे दिग्दर्शकाला. पण हे नाटक त्यात जडणघडण ज्या पद्धतीने झालं आहे त्यात केदार शिंदे आणि अंकुश चौधरी माझ्यासोबत आहेत. तर केदारच्या मुळात केदारच्या डोक्यातली कल्पनाच भन्नाट होती की त्यांनी जेव्हा हे ठरवलं की असं असं काय ते करूया आपण, तर ही कल्पनाच आम्हाला आवडली होती. आणि मग ते नाटक बसवताना काय काय झालं काय नाही काय, आणि अशा अशा क्लिष्ट इंटर असतात ना त्यात कधी कधी जमत नाही ॲक्टरचं आणि डिरेक्टरचं. म्हणून ते लागूनचं हां लागूनचं वाक्य बरोबर होतं की यातलं मुख्य नट आणि दिग्दर्शक हे चांगले मित्र असल्यामुळे चांगलं ट्युनिंग होतं आणि त्या ट्युनिंग आम्हाला स्टेजवर दिसतं यांचं.
सगळा टायमिंगचा खेळ.
तर ते मग आम्हाला पण खूप छान बोलले आणि खूप करेक्ट बोलले ते.
आणि खरं तर ते जेव्हा की अ, ते खूप एक्सपेरिमेंटल नाटकाचे गुरु मानतात त्यांना सगळे आणि त्यांनी sahi re sahi सारखं natak खूप ए- एवढं मनापासून एन्जॉय करावं, तुम्हाला तेव्हा काय वाटलं होतं?
हो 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 नाही, नक्कीच नक्कीच.
<chuckles>
<laughs> नाही नाही ते त्या- एक तर कसं आहे, ह्या नाटकाचा प्लस पॉईंट काय आहे, हे विनोदी आहेच पण गिमिक आहे आता. आणि ॲट अ टाइम तुम्हाला चार चकवा देतो आपण. आणि चित्रपटात वगैरे हा प्रकार चालून जातो, डुप्लिकेट आणणं नेणं. स्टेजवर हा चकवा दिसणं येणं, ॲक्च्युअली नाटकाचा तो प्लस पॉईंट आहे. केदार नेहमीच बोलतो की हा आम्ही ही गंमत करताना ही एन्जॉय केली गंमत, आणि आम्हाला जे वाटते की असं घडू शकतं का स्टेजवर, तर असं घडू शकते. ॲट अ टाइम तुम्हाला तीन तीन चार चार भरत दिसत आहेत वगैरे, ते होऊ शकते का, तर होऊ शकते. केदारची कल्पना. आणि अशा पद्धतीच्या नाटकात लोक पटकन रमतात, शोध असतात, नाही हा इथे आहे ना, ठीक आहे, तुम्हाला लॉक करत जातो आम्ही. मला असं वाटतं लागून जेव्हा natak पाहिलं त्या ते नक्कीच लॉक झाले असणार की अरे. आणि परत कॅरेक्टर सगळे वेगळे येतात. हे लागून झालं. सत्यदेव दुबे त्यांनी जेव्हा बघितलं सरांनी natak, तर ते इतके खुश झाले ना natak बघून, तर त्यांच्या क्लासमधल्या सगळ्या मुलांना वगैरे ते सांगायचे की ये natak देख के आओ, तो कैरेक्टराइजेशन क्या होता है, बॉडी लैंग्वेज क्या होता है, पेस क्या होता है, और हम लोग स्टेज पे दिख, दिख, दिखाई देते कि इधर भी है, इधर भी है, इधर भी है.
अरे वाह! <chuckles>
कारण हे मला नंतर हिने सांगितलं, सोनाली कुलकर्णीने सांगितलं आपल्या मोठ्या, तिने आणि आमचं जितेंद्र जोशी त्यांनी सांगितलं की अरे दुबे सर तुझं नाव प्रत्येक वेळेस काढत असतात की असं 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 natak. अमरीश पुरी साहेब आले होते नाटकाला, ते दुबे सरांनी पाठवलं होतं त्यांना की natak जाके देख के. मग अमरीश पुरी साहेब आणि त्यांची मिसेस, त्यांची मिसेस marathi आहे ना, त्यांनी natak बघितलं. सुभाष घई साहेबांनी natak बघितलं. घई साहेब मला पहिल्यांदा आले ते म्हणाले की मी फक्त फर्स्ट हाफ बघून जाईन. राजसाहेब त्याला म्हणलं की त्यांना म्हणालं की जाऊन natak बघा हे. तर तो घई साहेबांनी बघितलं, आले भेटायला की मी फक्त पहिला अंक बघेन आणि जाईन. म्हटलं ठीक आहे. मग ते इंटरवल आल आले भेटायला, म्हणाले की मैं दूसरा भी देख रहा हूँ आप, मुझे अभी गम्मत मजा आने लगे, मैं सेकंड हाफ भी देखूंगा. आणि पूर्ण natak बघून natak संपलं त्यांनी सगळ्या कलाकारांना जवळ बोलवलं आणि सगळ्यांची ओळख करून घेतली. तर ह्या नाटकाची की आहे ती मजबूत की अशी आहे की ते बरोबर तुम्हाला ते लॉक करते आणि मग तुम्ही धमाल करत जाता हे natak.
नक्कीच. जसं की म्हणजे अनेक सारे लेजंड्स येऊन गेलेले आहेत, तितकेच अ, राजकारण्यांनाही तुम्ही प्रेमात पाडलेलं आहे. अ, त्यांचंही अ, बऱ्याच जणांचं खूप भरभरून प्रेम मिळालं होतं. अ, अशा काही आठवणी?
बाळासाहेबांनी जेव्हा natak बघितलं तेव्हा मला असं वाटतं, तेव्हा तेव्हा जरासं ते थोडे आजारी होते ते, पण मला असं वाटलं होतं की फर्स्ट हाफ बघतील आणि जातील, पण त्यांनी पूर्ण natak बघितलं, भेटून गेले. मग मी राजसाहेबांना फोन केला रात्री लेट की मोठ्या साहेबांना कसं वाटलं natak.
तर तर raj saheb म्हणाले, अरे भरत, बाळासाहेब रात्री फोनवर पण होते, चला बाळासाहेब झोपायला निघाले, बाळासाहेब जेवायला निघाले. तर गलगले त्यांच्या इतकं बसलं होतं ना, तर त्यांची काय आठवण किंवा राजसाहेबांची स्वतः त्यांनी नाटक जवळ समोरून पाच वेळा पाहिलं आहे आणि मागून एकदा पाहिलं की समोरून मला एन्जॉय करतो मी, मला मागून बघू दे की भरत कुठून पळतो, कसा पळतो, काय येतो.
वा बापरे. बर.
तर त्यांनी मागूनही नाटक बघितलं. म्हणजे असं पहिला नेता असेल की ज्याने काळोखात गपचूप गप सगळे सुरक्षा आणि विंगेत लपून ते नाटक बघणं, तर ते त्याबद्दल त्यांचं कौतुकच आहे.
विंगेतून. <chuckles> त्यांचं हे फेवरेट नाटक आहे असं त्यांनी अनेक वेळा उल्लेख केलेला आहे. अ, जेव्हा तुमच्या इन्फॉर्मल गप्पा होत असतात तेव्हा काय बोलत
नाही नाही, एक बघा, ही ठाकरे फॅमिली पूर्ण ना एक कलेवर प्रेम करणारी माणसं आहे ती. आम्ही नेहमीच सगळ्यांचाच आदर करतो, उद्धव साहेबांचा म्हणा, राजसाहेबांचा म्हणा किंवा मोठ्या साहेबांचा. आम्ही ऑल the best आलो होतं तेव्हा पण मा माझी प्रत्येक नाटकं आम्ही तिथे केलेत, बाळासाहेबांकडे केलेत, मार्मिकला किंवा ऑल the best असेल, नंतर आमच्यासारखे आम्हीच केलं होतं, नंतर श्रीमंत दामोदर पंत, बाळासाहेबांचं खूप आवडतं नाटक.
हां, हां. हां.
मध्ये एकदा उद्धव साहेब पण मला भेटले होते, तेव्हा ते पण म्हणाले ते की मी पिक्चर बघितला पण मला नाटक भरत खूप तुमचं आवडलं होतं. उद्धव साहेब तेव्हा पण बोलते किंवा राजसाहेब स्वतः सगळी नाटकं आमची बघतात किंवा काय, ते कलेवर प्रेम करणारी माणसं आहे ती. बाकीची नेते मंडळी पण आहेत, नो डाऊट, असं मी काय हे करत नाही आहे, पण त्या प्रत्येक ज्याने ज्याने नाटक बघितलं ते सगळे म्हणजे आता ह्याचा चार हजार चारशेवा प्रयोग मी केला होता नागपूरला आता मागेच, आणि मग आता चार हजार चारशे चव्वेचाळीस, तर चार हजार चारशे प्रयोग केला त्या नितीन गडकरी साहेबांना बोलवलं होतं नागपुरात, नेमकं चार हजार चारशे. त्यांना तर एकच फोन केला आम्ही की असा असा प्रयोग आहे, तुम्ही येणार काय? अरे तो चार हजार चारशेसाठी मी येतो असं म्हणत नाही आहे, मला नाटक बघायचं आहे परत, मी आधी पाहिलं होतं आणि मी नेमकं इथे तर मला असंही यायचंच आहे, मी येतो. आणि त्यांनी येऊन मग ते त्यांच्या हस्ते सत्कार पण झाला माझा. पण मला ते म्हणजे का अशी प्रेम करणारी माणसं आहेत किंवा ते राजकारण राहतं बाजूला आणि कला का आणि कलेवर असणाऱ्या लोकांवरती लोक खूप प्रेम करतात.
अ, जसं की अ, म्हणजे अ, अर्थात आत्ता या, या गप्पांची सफर जी आहे ही नॉस्टॅल्जिक सफर अशीच अ, राहणार आहे, कारण इतक्या साऱ्या आठवणी आहेत. बावीस वर्ष म्हणजे खरंच सर परत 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 bharat jadhav यांना बघावंसं वाटतं. रिपीट ऑडियन्स तर इतका आहे, खूप मोठा आहे. बावीस वर्ष सलग हे नाटक करत असताना अ, आत्ता मागे वळून पाहताना काय वाटतं? मागे वळून पाहताना असं मी म्हणेन.
काय नाही, ते सगळे कॅरेक्टर्सनी मजा आणली आहे.
हम्म.
मी तर मी असं नाही आहे मुळात स्वभावाला, पण कॅरेक्टर ज्या पद्धतीने रंगली आहेत ना, केदारचंच कौतुक आहे. त्या कॅरेक्टर्स ती कॅरेक्टर्स लोकांना जास्त भावली आहेत आणि मला असं वाटतं की ते खूप मोठी गंमत घरचे आलेत.
ती घरची झाली. तो हरी, गलगले.
हरी गलगले वगैरे गलगले वगैरे वाटलं पण नव्हतं आम्हाला एवढा काय ते करेल तो, पण ते हो हो नाही ते आम्ही त्या ऑल the बेस्टच्या दरम्यान मी पुण्याला बालगंधर्वला रस्ता क्रॉस करताना एक व्यक्ती होती, ती ती व्यक्ती बोलत होती सतत, गलगले उजवीकडे बघा, डावीकडे बघा, शाब्बास, चला गलगले, चला रस्ता क्रॉस करा, थांबा गलगले, असं तो आम्ही कोण बोलतो, वयस्कर व्यक्ती होती आणि ते गलगलेच होतं नाव त्यांचं.
<chuckles> ते सुरुवातीला जेव्हा ते गलगले सापडलं होतं, ते काय होतं तेव्हा? हां. अच्छा, गलगलेच नाव होतं. अरे बापरे!
हो, मग तर ते मी आमच्या ग्रुपमध्ये टाइमपास म्हणून करायचो.
हां.
कुठे काय आलं जरा गलगले करे, मग उठायचो गलगले करायचो. तो केदारने त्याचा करेक्ट वापर या नाटकात केला आणि मग ते जास्त हिट झालं, ते हिट झालं तर गलगले गलगले. आता माझ्या बसवर पण मी लिहिलं आहे गलगले निघाले म्हणून <laughs> दौऱ्यावर का काय.
हो. <laughs> हो आणि गोड गोजिरी पण हिट झालं होतं.
त्या ते गोड गोजरीचं ते एक वेगळं आहे, गोड गोजरीचं केदारचं ते कौतुक आहे. ऑफबीट नाचणारा पाहिजे त्याला, गाणं पण त्याने असं होतं. मला आम्हाला माहीत पण नव्हतं की हे असं काही कधी फेमस होईल का. दामोदर पंतात आम्ही सहज तो ब्लॅकआउट झाल्यानंतर एक तो वातावरण निर्मिती करायला पाहिजे म्हणून ते गाणं आणि का तर ऑफबीट नाचा नाचले, तर ते एक वेगळ्या अर्थाने ते फेमस झालं.
हो, तिथून तिथून ते गाजलं होतं.
ते पण
ऑडियन्समध्ये जेव्हा गोड गोजिरी वाजतं तेव्हा तर <chuckles> वेड लागतं.
टाळ्या वन्समोर येतो त्याला. सही रे सहीमध्ये पण ते नुसते बारीक गोड गोजरी एकच स्टेप रेडिओ लागतो नाचतो जरा, तर तिथे थांब वन्समोर येतो आम्ही, परत परत का लागतं ते.
नक्कीच.
<laughs>
आणि अ, अर्थात हे झालं म्हणजे आपण अनेक मोठ्या-मोठ्या प्रतिक्रिया तर घेतोच आहे, पण आपले मायबाप प्रेक्षक अर्थात त्यांचा तर भरभरून प्रेम आहेच आहे. कधी अशी काहीतरी वेगळीच प्रतिक्रिया तुमच्यासमोर आली जी आत्ता शेअर करावीशी वाटेल?
खूप आहेत ग, खूप आहेत. म्हणजे आता मध्ये मी एक दोन सांगितले, आता अजून एक तुला वेगळी कुठली सांगेन. एक अमरावतीला एक फॅमिली आली होती छोट्याशा मुलाला घेऊन, आणि नाटक संपलं म्हणजे की ह्याच्या डोक्यावर हात ठेवा ना. तर मी म्हणलं अहो असं काय बोलतो, बोलले एवढं काही पुण्यवान नाही ना किंवा पवित्र नाही. मी म्हणलं असं नाही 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 आम्ही ना ह्याला पहिल्यांदा घराबाहेर आणलंय, फक्त का आशीर्वाद ठेवा की तुमच्यासारख्या कलाकार माणसाचा हात असू द्या, ते आशीर्वाद द्या. म्हणजे असं आपल्याला कळत नाही लोक कुठल्या पद्धतीने प्रेम करतात ते, त्यांच्या डोक्यात काय, पण आपल्याला ऑड पण वाटते ना पटकन. अशी लोकं भेटतात. काही बुजुर्ग लोक येतात नाटकांना, तर ते लोक येऊन जे आपण पाया पडतो ना त्यांच्या, तर ते पटकन एक वाक्य मस्त बोलतात ते की बाळा काळजी घ्या, खूप धावतो स्टेजवर पण काळजी घ्या. असं कोण देतोय? म्हणजे इतकं ते घरातलं असल्यासारखं नाटक बघणं आणि कलाकारावर प्रेम करणं हा भाग वेगळा राहतो, पण त्या कलाकाराला आपल्या मुलासारखं मानणारी पण वेगळी फॅमिली मिळते. आणि जेव्हा ती फॅमिली जवळ येते ना असं बोलते तेव्हा अरे बापरे असं की भरून येतं, अरे किती आपल्याला किती आशीर्वाद मिळतात ना चांगल्या. या नाटकाला ना, या नाटकाने खूप दिलं आहे. या नाटकात bharat jadhav एकटा नाही आहे, तर केदार शिंदे महत्त्वाचं आहे हे नाटक सक्सेस होण्यामागे. अंकुश चौधरी महत्त्वाचं आहे, लता नार्वेकर ज्यांनी नाटक घेतलं चिंतामणी संस्थेत चालवायला, राजू नार्वेकर त्याला कधीच विसरून चालणार नाही, महत्त्वाचा माणूस आहे. मग ह्यात येतात अजय अतुल, नंतर जेव्हा रिपीट परत नाटक आणलं तेव्हा अशोक पत्की काका त्यांनी काम, मंगेश कुलकर्णी ज्यांनी गाणी केली आणि मंगेश दादाने ह्या नाटकाचं नाव, आम्ही नाव शोधत जे येण्याआधी, तेव्हा सही सही नाव त्यांनी त्याचं आहे.
अच्छा.
मग तो मधला रे आहे तो मी टाकला होता की केदारना मध्ये रे काहीतरी रिदम मिळतो, रे टाकूयामध्ये, मग sahi re sahi आलं तर ते सही सही मंगेश कुलकर्णींचं आहे, तर त्याचा मोठा हातभार आहे.
अच्छा.
गुरु ठाकूरचा यात हातभार मोठा आहे. सुधीर भटांकडे जेव्हा नाटक केलं सुधीर भटांचा आहे. मग प्रदीप मुळेंनी सेट केला, त्यांचा हातभार आहे. मग पहिल्या ह्याच्यात आम्ही सोनिया मुळे जिने डान्स बसवला होता तो, तिचा हातभार आहे. नंतर मयूर वैद्य त्यांनी आमचं डान्स बसवला होता सेकंड टाइम, त्याचा हातभार आहे. सगळ्या रसिक प्रेक्षकांचा तर हातभार आहेच. हे सगळ्यांमुळे खूप साथ, त्यामुळे ते ह्या लोकांचे आता अजून खूप नावं आहेत, पण मला जसं वाटतं तसं मी सांगतो की या हे सगळे आहेत म्हणून नाटक इथपर्यंत आहे.
त्यामुळे अनेक दिग्गजांची साथ मिळाली होती.
आणि त्या पलीकडे जाऊन मी प्रेक्षकांचे आभार मानतो की त्यांनी नाटक चालवलं आहे. सोपं नाही इतके प्रयोग होणं, इतकं काय, तर त्यांचे त्यांनी ते बघत बघत रिपीट रिपीट होऊन म्हणजे ते नेहमीच कौतुक करतात. तर हा उद्याचा शो जो होणार आहे पण मला त्यांचं कौतुक करायचं आहे की तुम्ही इथपर्यंत आणून ठेवल्यात म्हणून मी इथपर्यंत प्रयोग करू शकलो.
जर मी असं विचारलं की अर्थात सगळीच कॅरेक्टर तुमची ग्रेट आहेत, जबरदस्त आहेत, पण एखादं तुमच्या मनाजवळचं आहे का की हे ना मला जरा जास्त फेवरेट आहे असं काही?
मला तसं नाही वाटत, मला त्यातले चारही कॅरेक्टर मस्तच आहेत, पण त्यातला एक जो कॅरेक्टर मला खूप आवडतो करायला तो मदन सुखात्मे, जो मी कधीच केला नव्हता अशा पद्धतीचा.
हां. हां.
एवढा रिच मॅन आहे, त्याची एक स्टाईल वेगळी आहे बोलायची, आवाजात हे आहे एकदम, तो तो वयाचा थकलेपणा आहे, बाकीचे कवळी मुलं अशी म्हणजे आपलं एज काढतो त्यात. आणि तो मदन सुखात मला नेहमी करायला आवडतो, कारण त्याला ना एक बारीकशी ना एक धार वेगळी आहे की तो मुलीबद्दल बोलतो, बायकोबद्दल बोलतो, तो स्वतः खरं बोलतो तेव्हा त्यांना वाटते त्यांचा डुप्लिकेटच बोलतोय आणि लोक हसतात, पण तिथे त्याचा तो मत मांडतो ना ज्या पद्धतीने, तेव्हा तो तेवढा भाग करताना आणि पहिली एंट्री बिंट्री करताना तो लार्जर दॅन लाईफ वाटतो तो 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 मला मदन सुखात करायला आवडतो.
हां. वा, क्या बात आहे. आणि एका दिवशी हे तिन्ही प्रयोग असणार आहेत. अस्तित्व या नाटकाबद्दल अर्थातच बोललं पाहिजे, कारण पूर्णपणे तुमची वेगळी भूमिका, अ, पूर्ण वेगळ्या रूपात तुम्ही दिसताय त्यात. थोडंसं त्याविषयी.
अस्तित्व हे नाटक आलं माझ्याकडे, आल्यानंतर जेव्हा कळलं की करायचं आहे, आणि मला वाटलं नव्हतं की मला जरा टेन्शन होतं की मला लोक अशा ह्याच्यात स्वीकारतील का, पण खरं सांगू स्वप्नील जाधव, माझा अविनाश नारकर पण ॲक्च्युअली तो करणार होता, पण नंतर मी करायला घेतलं ते, चिन्मयी सुमित, सुमित राघवन, विजय केंकरे, ह्या लोकांचा खूप मोठा हातभार आहे हे नाटक करण्यामागे.
एक चॅलेंज म्हणून तुम्ही ते स्वीकारलं होतं की आता मला विनोदी भूमिकांच्या पलीकडे काहीतरी करायचं.
हो हो हा ते ते ह्यांच्याशी बोलून म्हणून मी हा निर्णय घेतला की करू शकतो का, तर करू शकतो. आणि मी करू शकतो याची गॅरंटी होती, पण लोक एक्सेप्ट करतील मला माहीत नाही. पण जे प्रोमो इतके चेंज केले आम्ही की प्रोमो असं केलं की हे गंभीर नाटक आहे, जरासं हळू नाटक आहे, पण तुम्ही वेगळे पण या बघायला. पण तुला खरं सांगू, हे नाटक आल्यापासून लोकांनी ज्या पद्धतीने रिस्पॉन्सला मी विचार नव्हता केला होता की असा रिस्पॉन्स मला मिळेल, लोक या अशा ह्याच्यात मला बघतील, आवडतील त्यांना, आणि मग सगळी बक्षीस या वर्षाची मिळाली आणि राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला, त्यामुळे ते राजमान्यता मिळाली. आणखीन एक गोष्ट या सगळ्या नाटकांच्या बाबतीत मी सांगेन, मुळात सही रे सहीवर परत येतो, कारण ह्यांच्या जाहिरातीमध्ये वरती जे कॅप्शन लिहितो ना आपण, ते मुळे काकांचे, अशोक मुळे, तर मुळे काकांनी ह्या आजही माझ्या त्या कॅप्शन्स वरच्या ते लिहितात आणि त्यांच्या आणि माझाचा भरतरत्न पुरस्कार त्यांनी इतका दिला कारण त्यांना माहिती आहे की तू पटडी बाहेर जाऊन काम करतोयस, विनोदी सोडून एक सिरियस नाटक अशा पद्धतीचं नाटक काम करतोय आणि चांगला म्हणजे तू डेअरिंग करतोय ह्याचंच आम्हाला कौतुक आहे.
हो, आणि माझाचा भरतरत्न पुरस्कार सुद्धा तुम्हाला मिळाला होता.
त्यावेळी त्यांनी ते एक वेगळ्या धाटणीने ते भरतरत्न पुरस्कार दिला. नंतर ते अपमान करतात हा भाग वेगळा आहे, पण मुळे काकांचा प्रेम ऑफकोर्स आहे, त्या मुळे काका पण खूप महत्त्वाचे आहे या सगळ्या पॅटर्नमध्ये.
<laughs> पण ते त्यांचे, त्यांचं प्रेम आहे ते. मी अगदी फक्त जाता जाता फक्त हा लास्ट प्रश्न विचारेन, जी ऊर्जा तुम्ही आम्हा सर्वांना देत असता ती जी ऊर्जा ती अख्ख्या नाट्यगृहात पसरून जाते आणि ती ऊर्जा घेऊन आम्हाला असं वाटतं की बास आता तर आपण छाग आहे. तर ही जी ऊर्जा आहे जी तुम्ही स्प्रेड करत असता आणि हा जो प्रयोग आहे, जसं अस्तित्व वेगळं आहे, अ, मोरूची मावशी अर्थात एक लेगसी आहे त्याला आणि मग तो तुम्ही पुढे आणलं आणि पुन्हा sahi re sahi, तर ही जी ऊर्जा असते तर तुम्ही ही ट्रान्सफॉर्म करताना तुम्हाला काय हे असतं किंवा तुमचा त्यामागचा फंडा काय असतो की काय असतं किंवा
<laughs> ऊर्जेवर जातो त्या तिन्ही लेखकांची ऊर्जाच कमाल आहे. केदारची एक वेगळी ऊर्जा आहे, त्याची वेगळी एनर्जी आहे, अस्तित्वाची एक वेगळी एनर्जी आहे, मोरूची मावशी जे अत्रेंचं लिखाण आहे त्याची एक वेगळी एनर्जी आहे.
ते लेखकांना श्रेय द्यायला.
मुळात त्या लेखकांचं श्रेय आहे, त्यांची ऊर्जा जेव्हा आपण घेतो आणि आम्ही फक्त मिडिएटर आहोत ॲक्टर म्हणून, लेखकाचं घेतो आणि ते आम्ही लोकांसमोर दाखवतो आणि लोक आपलं कौतुक करतात. त्यामुळे मेन ऊर्जा सगळ्या लेखकांमधून आपल्याला मिळते, दिग्दर्शकांकडनं मिळते आणि आपण जेव्हा देतो तेव्हा ती लोकांपर्यंत पोहोचते, मला असं वाटतं. आणि मग आम्ही लोकांची ऊर्जा घेतल्यामुळे आम्ही त्याची प्रयोगसंख्या वाढवतो.
आणि हा जो प्रयोग आहे, प्रत्येक प्रयोगच महत्त्वाचा आहे आणि इथे तीन वेगवेगळे प्रयोग आहेत. त्या प्रयोग करताना ते जे आव्हान तुम्ही स्वीकारत असता, काय असतं त्यामागे, की तो प्रयोग एक धाडस असतं त्यामागे, म्हणजे पहिला प्रयोगाच्या आधीची गोष्ट,
धाडस असतं, टेन्शन असतं, बरोबर, धडधड असतेच कुठलंही. आजही sahi re sahi करताना मी खूप टेन्शन ऑफकोर्स आहे, ऑफकोर्स आहे.
म्हणजे आव्हान स्वीकारायला तुम्हाला आवडतं असंच म्हणूया,
आणि कधी कधी असं होतं ना की अरे लाफ्टर आला नाही तर, म्हणजे विनोदी नाटक करतो आपण तर टेन्शन येतं, लाफ्टर नाही येते अजून आपलं काहीतरी ऑफकोर्स येते.
असं टेन्शन येतं तुम्हाला? हां.
त्यामुळे प्रयोगाच्या आधी मी नमस्कार कोण हाच की बाबा माझा प्रयोग रंगू दे, हा एक एक वाक्य बोलतो मी, मग तो कुठलाही असो, अस्तित्व असो, हे असो किंवा प्रयोग रंगू दे, बाकी काही नाही. आणि रंगतो प्रयोग, त्याची गंमत असते. आणि शेवटी बघ, मला आवडते जी आवडणारी गोष्ट जी आपण करतो ती लोकांना आवडणार, याची गॅरंटी पण मिळते आपल्याला, म्हणून त्याची प्रयोग संख्या वाढते ना.
नक्कीच. वा, क्या बात आहे. नक्कीच खूप खूप छान वाटलं आणि तुमचा हा जे नेहमीच संवाद झाला की खूप काहीतरी मिळालंय आपल्याला असं वाटतं. आणि अर्थात पंधरा ऑगस्टच्या या विश्वविक्रमी या प्रयोगांसाठी सुद्धा खूप भरभरून शुभेच्छा. असेच खूप प्रयोग होत राहोत आणि प्लीज हे बंद नका करू, ही रिक्वेस्ट सगळ्या प्रेक्षकांकडनं मी करते, तर ते कंटिन्यू राहणार आहे ना?
अरे नाही ना, नाही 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 ऑफकोर्स ऑफकोर्स जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत चालणार आहे आणि जोपर्यंत आशीर्वाद आहे, आशीर्वादावर ताकद वाढणार आहे, ताकदीवर प्रयोग वाढणार आहेत.
क्या बात आहे, हे एक सही आहे आणि पुन्हा sahi re sahi होत राहू द्या.
<laughs>
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you very much, thank you.